श्री स्वामी समर्थ. कधी असं झालंय का, तुमचं मन नको म्हणत असतं पण तोंडातून हो निघून जातं? कधी स्वतःचा वेळ, आरोग्य, भावना बाजूला ठेवून फक्त समोरच्याला दुखावू नये म्हणून तुम्ही स्वतःला दुखावलं आहे का? जर उत्तर हो असेल तर आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत Self-Respect आणि People Pleasing यामधला फरक आणि स्वतःसाठी नाही म्हणायला शिकण्याबाबत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. People Pleasing म्हणजे काय? People Pleasing म्हणजे सतत दुसऱ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न. समोरचा रागवेल का, मला चुकीचं समजतील का, मला स्वार्थी समजतील का, या भीतीमुळे आपण आपल्या भावना दडपतो, आपल्या गरजा दुर्लक्षित करतो आणि हळूहळू स्वतःला विसरतो. बऱ्याच वेळा ही सवय बनते. सतत चांगलं वाग असं ऐकल्यामुळे, प्रेम मिळवण्यासाठी स्वतःला बदलल्यामुळे किंवा रिजेक्शनची भीती असल्यामुळे. पण लक्षात ठेवा, सगळ्यांना खुश ठेवणारा माणूस शेवटी स्वतः दुःखीच राहतो. Self-Respect म्हणजे काय? Self-Respect म्हणजे स्वतःच्या भावना महत्त्वाच्या मानणं, स्वतःच्या मर्यादा ओळखणं, स्वतःला कमी न लेखणं. Self-Respect असलेला माणूस प्रेम देतो पण स्वतःला गमावून नाही. मदत करतो पण स्वतःचा वेळ सांभाळून. ऐकतो पण स्वतःचा आवाज आधी ऐकतो. Self-Respect म्हणजे उद्धटपणा नाही, तो स्वतःवरचा विश्वास आहे. आता आपण जाणून घेणार आहोत Boundaries म्हणजे काय. बाउंड्री म्हणजे इथपर्यंत ठीक आहे, त्यापुढे नाही. उदाहरणार्थ, मी ऐकेन पण अपमान सहन करणार नाही. मी मदत करेन पण स्वतःचा वेळ सांभाळून. मी प्रेम करेन पण स्वतःचा आत्मसन्मान राखून. Boundaries म्हणजे भिंत नाही, Boundaries म्हणजे दार. ज्याला या दारातून आत यायचं असतं तो आदराने येतो, पण ज्याला तुमच्या या Boundaries समजत नाही त्याला तुमचा Self-Respect कधीच समजणार नाही. नाही म्हणायला शिका. Self-Respect जपण्यासाठी महत्त्वाचे असते नकार देणं. नाही म्हणणं म्हणजे स्वार्थी असणं नाही, वाईट माणूस असणं नाही, नातं तोडणं नाही. नाही म्हणणं म्हणजे स्वतःला होकार देणं.
पहिल्यांदा नाही म्हणणं थोडं जड जाईल, पण नम्रतेने जर आपण नकार दिला तर समोरचाही समजून घेतो. उदाहरणार्थ, मला सध्या शक्य नाही, मी यावर विचार करून कळवते, मला थोडा वेळ हवा आहे, मला इतक्यात जमेल असं वाटत नाही. पहिल्यांदा नाही म्हणताना अपराधीपणा जाणवेल, पण नंतर हळूहळू मन हलकं होऊन आत्मसन्मान वाढेल. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करता तेव्हाच लोक तुमचा सन्मान करतात. सेल्फ लव्हची खरी सुरुवात पीपल प्लीजिंग रोखण्यापासूनच होते. उद्या Day 8 आपण पाहणार आहोत Self-Respect वाढवण्याच्या सवयींबद्दल. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा जी कायम सगळ्यांना खुश ठेवते आणि स्वतःला विसरते. श्री स्वामी समर्थ.